नमस्कार मित्रांनो, मराठी बिग बॉस सीझन 6च्या घरामध्ये तिसऱ्या आठवड्याची नॉमिनेशनची प्रक्रिया पार पडली आहे. मिस्टर इंडिया या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत तब्बल घरामध्ये 8 कंटेस्टंट हे नॉमिनेट झाले आहेत. बिग बॉसच्या घरामध्ये नुकतेच ओपनिंग वोटिंग ट्रेंड आले आहेत. तर बघूयात कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला आणि कोण जाऊ शकतं घराच्या बाहेर. हे जे ओपनिंग ट्रेंड आहेत त्यामध्ये लोकांचा सपोर्ट या सदस्यांना कसा आहे ते आपण बघूयात. वोटिंग ट्रेंडनुसार 8व्या स्थानी आहे ओंकार राऊत. वोटिंग ट्रेंडनुसार 7व्या स्थानी आहे सोनाली राऊत. सोनालीचा सुद्धा गेम या घरामध्ये दिसत नाहीये. ओंकार राऊत आणि सोनाली हे मिस्टर इंडिया म्हणूनच बिग बॉसच्या घरात खेळताना दिसत. 6व्या स्थानी आपल्याला रुचिता जामदार ही खेळताना दिसत आहे, कारण रुचिता ही स्ट्रॉंगली खेळताना आपल्याला दिसत आहे. 5व्या स्थानी आपल्याला प्रभू शेळके हा सदस्य दिसत आहे. 6व्या स्थानी वोटिंगनुसार दीपाली सय्यद ह्या दिसत आहेत. तिसऱ्या स्थानी विशाल कोटियान हा मास्टर माइंड. विशाल कोटियान हा स्ट्रॉंगली आपल्याला खेळताना दिसत आहे, त्यामुळे त्याच्यासाठी वोटिंग ही चांगली होताना दिसत आहे. नंबर 2ची गोष्ट करायची झाली तर नंबर 2 वर आहे प्राजक्ता शुक्रे. प्राजक्ता शुक्रे हिला चांगली वोटिंग होताना दिसत आहे आणि ती पहिल्यांदाच नॉमिनेशन मध्ये आली आहे. लोक प्राजक्ताला चांगला सपोर्ट करताना दिसत आहे, त्यामुळे ती दुसऱ्या स्थानी आहे. वोटिंगनुसार करण सोनावणे हा आपल्याला पहिल्या स्थानी दिसत आहे, कारण करणला त्याची ऑरेंज ज्यूस गँग चांगली सपोर्ट करताना दिसत आहे. करण हा बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट. त्याच्या वोटिंग ट्रेंडनुसार सोनाली, रुचिता आणि प्रभू शेळके हे 4 कंटेस्टंट आपल्याला बॉटमला दिसत आहेत.
आणि करण, प्राजक्ता, विशाल आणि दीप्ती हे कंटेस्टंट
या वोटिंग ट्रेंडमध्ये खूप स्ट्रॉंग दिसत आहे.
ओंकार,
सोनाली राऊत आणि प्रभू शेळके यांच्यावर बिग बॉसच्या घरात टांगती तलवार आपल्याला पाहायला मिळत आहे. या तिघांपैकी एक सदस्य घराबाहेर जाण्याची शक्यता आहे. रुचिता जरी बॉटममध्ये असली तरी पण तिचा गेम खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे ती घराबाहेर जाण्याची शक्यता खूपच कमी आहे.
त्यामुळे प्रभू आणि सोनालीवर घराबाहेर जाण्याची टांगती तलवार पाहायला मिळत आहे.